न घडणार जीवन आमचे घडवून भीम गेला. अंगार विषमतेचा चढवून भीम गेला. न घडणारे जीवन आमचे घडवून भीम गेला. वादळ विषमतेचे अडवून भीम गेला आणि बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला.
बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला.
नाहीतर गुलामीचा सुरुंग फुटला नसता कधी आणि समतेचा वादळ वारा सुटला नसता कधी. मनोज राजा भीम जर आपल्या पत्नी मुलात सुखाने रमला असता तर तुमच्या आणि माझ्या कमरेचा फडा सुटला नसता कधी.
तुमच्या आणि माझ्या कमरेचा फडा तुटला नसता कधी.
आणि म्हणून माझी माय म्हणते, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. माझी माय म्हणते, अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. कुणामुळं? आरामात आरामात, कलाकार आहेत ते पण कलाकार आहेत. अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. कुणामुळं? बाबासाहेबांमुळं.
बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं उजाड माझ्या घरात. बघा, गुरवणारा पोरगा, माझी माय सांगते, त्या काळी जुना काळ किती हराम होता, माणूस माणसाचा गुलाम होता. जोहार मायबाप करीत होता, जोहार मायबाप सलाम करीत होता आणि शूद्राच्या तोंडाला जगी लगाम होता. अरे सवर्णाच्या घरामध्ये कुत्र्या मांजराचा पाळ होता, पण आम्ही माणसं असून आमच्या सावलीचा वेताळ होता. आणि आज बाबासाहेबांच्या पुण्याईने बंद दारे आज खुले झाली आहे आणि काळाचाही काळ तुझी मुले झाली आहेत. अरे वाहिले जे काल नयनामधून मनोज राजा, त्या आसवांचे आज फुले झाले आहे. म्हणून माझी माय सांगते, गुरवणारा पोरगा बाय माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. मग त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं उजान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंडाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंडाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंडाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंडाया. तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बाया.
नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं उजाड माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. ऐका, उपाध्यक्ष किशोर भाऊ मुजमुले यांच्याकडून 500 रुपयाची भेट आहे आणि बळवंत भाऊ मनवर पत्रकार यांच्याकडून सुद्धा 500 रुपये. धन्यवाद. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला. झाला सरपंच बोलाय लागला जोरात. झाला सरपंच अग बोलाय लागला जोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं ज्ञान माझ्या घरात. शेवट सादर करते. या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक प्रकाश जाधव लिहितात.
गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. बघा, पैसा असला तिजोरी ठेवायला मिळते. मनोज राजा गोसावी लिहितात, पैसा असला तिजोरी ठेवायला मिळते, पंक्ती परी जीवन तेवायला मिळते. मनोज राजा रमा भीमाने कष्ट केले म्हणून तुम्हाला आणि मला पोटभर जेवायला मिळते. बांधवांनो, सांगण्यासारखं बोलण्यासारखं खूप आहे, परंतु माझा हा प्रोग्राम रात्रीचा होता, उद्या माझा प्रोग्राम लांब आहे, तिकडं जाण्याची आजचा रात्रीचा कार्यक्रम पांढरकवडा या गावी आहे आणि तिकडं जाण्याची पण गडबड आहे, त्यामुळं पटापटा जसं होईल तसं सांगते, तुम्ही समजून घ्या. बघा बघा, गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता निघाय लागली वरात, भर चौकात आता निघाय लागली वरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं. ओ.